राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजूदादा पवार यांचा अनोखा उपक्रम. दिनदर्शिका कॅलेंडर प्रका प्रकाशन. सुरगाणा तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना दिनदर्शिका कॅलेंडर मोफत मिळणार. राजूदादा पवार, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या माध्यमातून सुरगाणा तालुक्यातील प्रत्येक गाव खेडोपाडी होणार वाटप. सर्वसामान्यांसाठी राजूदादाचा पुढाकार. आज नाशिक येथे भव्य दिनदर्शिका कॅलेंडर प्रकाशन सोहळा लोकप्रिय आमदार नितीन भाऊ अर्जुन एटी पवार यांच्या हस्ते पार पडला व माननीय राजूदादा पवार, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरगाणा, माननीय नवसू गायकवाड, जिल्हा उप उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक, युवराज लोखंडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सुरगाणा, भास्कर अलवाड, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राजू शेठ पाटील, ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस, अशोक गवळी, सरपंच बोरगाव, आनंदा झिरवाळ, सरपंच खुंटविहीर, नामदेव भोये, सरपंच सराट, मजिद चौधरी, सरपंच कुक कुकुडणे, पुंडलिक पवार, सरपंच शिंदे, सुरगाणा तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रकाशन सोहळ्यात उपस्थित होते. Girna varta news साठी गणेश धुळे, सापुतारा.